कल्याण पश्चिमेकडील बारावे गाव गौरीपाडा परिसरात पाणी समस्या भेडसावत असून पाणी कमी दाबाने अनियमित होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. केडीएमसीला अनेकदा निवेदनं तक्रारी देऊन देखील पाणी समस्या जैसे थे असल्यानं आज मनसेने केडीएमसीच्या ब प्रभाग कार्यालयात हंडा मोर्चा काढला होता. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी कार्यालयातच मडके फोडले तसेच अधिकाऱ्यांना गाजर आणि फेअर अँड लवली भेट देत स्मार्ट होण्याचा उपहासात्मक सल्ला दिला. लवकरात लवकर पाणी समस्या सोडवा अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला.
आम्ही गेल्या सोमवारी महानगरपालिके एक आठवड्याचा की सोमवार ते सोमवार जर पाणी प्रश्नावर तोडगा काढला नाही तर मंगळवारी आज आम्ही मोर्चा आणि त्याप्रमाणे यांनी झोपी गेलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना गौरीपाड्याचे गा गावातले सगळे महिला इथं हजर झालेले आहेत. पण इथं त्यांच्याकडे उत्तर मिळत नाही आम्हाला. का आम्ही आमच्या महिलांनी त्यांना दिलेले, कारण मी केंद्र सरकार राज्याला विनंती करतो की जो आपण निधी येतोय महापालिकेला की दादा बी you C P अर्धवट, काळा तलाव अर्धवट, ड्रेनेज लाईन अर्धवट, म्हणून ह्या अधिकाऱ्यांना स्मार्ट बनण्यासाठी फॅरन लवली यांनी फॅरन लवली तोंडाला लावावं. हे स्मार्ट झाल्यानंतर आपलं कल्याण सिटी स्मार्ट होणार आहे आणि जोपर्यंत गौरीपाडा गावाचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथं आम्ही हलणार नाही.